नमस्कार. आता आकाशच्या गोडाऊनला कोणीतरी आग लावलेली असते आणि भूमीने आधीच जाहीर केलेलं असतं, आकाश, गोडाऊनला आग लागलेली नाही, आग लावली गेलेली आहे. आता तिथे जाऊन बघतात तर काय, गोडाऊनमध्ये काहीही माल नसतो, फक्त गोडाऊन जळलेलं असतं. आता ह्यांच्या सगळ्यांच्या लक्षात येतं की गोडाऊनमधील माल चोरीला गेलेला आहे आणि फक्त गोडाऊनला आग लावलेली आहे, म्हणजे जेणेकरून चोरीला गेलेला माल पकडला जाऊ नये. आता भूमीला पूर्णपणे दाट संशय असतो की चोरलेला माल हा रागिणीने चोरलेला आहे आणि हे सगळं कारस्थान रागिणीचंच आहे. आता रागिणीने चोरी केलेली आहे आणि ती चोरी आपल्याला जर पकडायची असेल तर गायकवाडांना हे सगळं सत्य सांगावं लागेल. आता भूमीने सगळं सत्य गायकवाडांना सांगितलेलं असतं. आता गायकवाड त्यांची ॲक्शन घेत असतात. गायकवाडांनी मुंबईला जाणाऱ्या सगळ्या चेकनाक्यांवर बंदोबस्त ठेवलेला असतो, जेणेकरून कोणताही माल जर चोरीला गेला तर तो ट्रकद्वारे चेकनाक्यावरूनच मुंबईत जाणार आणि चेकनाक्यावर आल्या आल्या त्याला पकडलं जाणार. आता भूमी त्याच विचारात असते. आता चोर हे नक्कीच सापडणार, कारण भूमीने खूप मोठा प्लॅन रचलेला असतो. आता रागिणीच्या प्लॅनची इथे भूमी 12 वाजवणार असते. भूमी आता निवांत आकाशसोबत घरी आलेली असते. भूमीने आकाश घरी आलतात तेव्हा आजी विचारते, भूमी काय ग, सापडलं का आपला चोर? कोणी माल नेला होता, काही कळलं का? त्यावेळी भूमी म्हणते, नाही, अजून काही कळलं नाही, पण एवढं नक्की, ज्यांनी कोणी चोरी केले ना ते आपल्याच घरातील आहे. हे ऐकल्यावर आता तिथे यशपाल बसलेला असतो. यशपालला एकदम भीती वाटते, घाम फुटतो. यशपाल ताडकन उभा राहतो. आता यशपाल उभा राहून भूमीकडे बघत असतो. इकडे आकाश म्हणतो, काय भूमी, काय बोलतेस तू? असं बेजबाबदारपणे कसं बोलू शकतेस की आपल्याच घरातल्या माणसाने चोरी केले? अगं तुझ्या लक्षात येते का, आपल्या गोडाऊनचा सगळा माल चोरीला गेलेला आहे आणि गोडाऊन जाळलेलं आहे आणि हे आपल्या घरातलं कोण कसं काय करू शकतं? आपला माल चोरीला गेला ती गोष्ट वेगळी आहे, पण गोडाऊन जाळण्याचं धाडस आपल्या घरातील माणूस कसं करू शकतं? त्यावर भूमी म्हणते, आकाश, एक गोष्ट लक्षात घे, हे सगळं कारस्थान फक्त आणि फक्त रागिणी आत्याने केलेलं आहे. आता रागिणी आत्याने बोलल्यावर आकाशला मोठा धक्का बसलेला असतो. आजीसुद्धा भूमीकडे बघत असतात. तेवढ्यात तिथे रागिणी येते. रागिणी म्हणते, काय बोलतेस भूमी? अगं एवढा मोठा आरोप करतेस तू माझ्यावर, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? त्यावर भूमी म्हणते, थांबा थोडा वेळ थांबा, तुम्हाला सगळे पुरावे इथेच मिळतील.
आता हे ऐकल्यावर रागिणी हादरते, कारण रागिणीला कळत नसतं की भूमीकडे कोणता पुरावा आहे आणि भूमी पुराव्याशिवाय कधीच काही बोलत नसते. आता रागिणी पुरती हादरलेली असते. रागिणी विचार करत असते काय बोलायचं. तेवढ्यात आजी म्हणते, काही हरकत नाही, भूमी बोलते ते पुराव्यानिशी जर सिद्ध करणार असेल तर आपल्याला पुरावा नक्कीच सापडेल आणि तेव्हा आपण ॲक्शन घेऊ. हे ऐकल्यावर आता रागिणीच्या अंगाचा तिळपापड झालेला असतो की भूमीला आता मी काय करू. आता रागिणी नक्की काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे आणि रागिणीचं भूमी काय करेल ते सुद्धा इंटरेस्टिंग ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.